जरांगे पाटलाच्या जीवाला धक्का तर सहा कोटी मराठ्यांना धक्का. हिंगोलीत मराठा आक्रमक. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आजचा जरांगे पाटील यांचा चौथा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावली आहे. आमचा जीव त्यांच्यात गुंतलेला आहे. त्यांचा जीव म्हणजे सहा कोटी मराठ्यांचा जीव आहे. त्यांच्या जीवाला जर काही झालं तर गय केली जाणार नाही, अशी भावनिक प्रतिक्रिया मराठा समाज बांधवांनी हिंगोलीत दिली आहे. सगळे सोयऱ्यांची मागणी पूर्ण करा, त्याचबरोबर आरक्षणाचा मुद्दा लवकरच निकाली काढा, या संदर्भाचे निवेदन मराठा समाज बांधवांनी हिंगोलीत आज दिलंय.
मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आमच्या लेकराच्या भविष्यासाठी रात आणि दिवस अन्नपानाचा त्याग करून अंतरवाली सराटी ते अमर उपोषणात बसलेले आहेत आणि त्यांच्या जीवाला म्हणजे आज चौथा दिवस आहे. कोण्याही कोणत्याही प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही आणि त्यांना आज डॉक्टर लोकांनी सांगितलं की त्यांच्या जीवाला धोका आहे. आमच्या सहा कोटी लोकांचा जीव त्यांच्यामध्ये आमचा गुंतलेला आहे, आमचं भविष्य त्यांच्यावर आहे. छत्रपती शिवाजी महाराज निस्वार्थ आलेला माणूस प्रथमतः आम्हाला भेटला आणि त्यांच्या जीवाला धक्का म्हणजे सहा कोटी मराठ्यांना धक्का, हे लक्षात राहू द्या. आणि मी शासनाला या परिणाम या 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 गोष्टीच्या परिणामाला समोर जावं लागेल ही तुम्हाला मी चेतवाणी देतो आणि अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आमची सगळेश्वरी ही मागणी पूर्णत्वास नेवावी, आम्हाला आरक्षण प्राप्त करावं हीच आमची विनंती आहे आणि ही कळकळीची विनंती आहे. सरकार मायबाप लक्षात राहू द्या, आमच्या जर देवत्वाला काही जर झालं तर तुमचा विचार आणि तुमचा गय केली जाणार नाही हे लक्षात असू द्या.
एक मराठा.